नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. तळेगाव दाभाडे नगर परिषद आणि वडगाव नगरपंचायत यांच्या मधला दुवा म्हणजे जो डीपी रस्ता आहे, हा रस्ता जे माउंट सेंट शाळा आहे, शाळेच्या बाजूला अरुंद आहे, एका बाजूला दरी आहे, त्यामुळं वाहनं एकेरी ये जा करत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. मुंबई पुणे महामार्गाला जो वडगाव तळेगाव फाटा आहे त्या ठिकाणी वाहतूक कोंडी होत आहे. अक्षय पॅलेस जे आहे त्या ठिकाणी वाहतूक कोंडी होत आहे आणि या ठिकाणी जो आंबीकडे जाणारा जो रस्ता आहे तो रस्ता या ठिकाणी वाहतूक कोंडी होत आहे. मावळ तालुक्यामध्ये हा जो तळेगाव दाभाडे नगर परिषद ते वडगाव नगरपंचायत हा जो रस्ता आहे, हा रस्ता या ठिकाणी अरुंद असल्यामुळं मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे मुख्य अधिकारी विजयकुमार सरनाईक साहेब आणि वडगाव नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी डॉक्टर प्रवीण निकम यांनी या रस्त्याचा प्रश्न सोडवला तर नागरिकांना वाहतूक कोंडीमधनं सुटका होणार आहे, अन्यथा या वाहतूक कोंडीमध्ये नागरिकांचा श्वास गुदमरत आहे. गेल्या अनेक तासापासून काही रांगा या बाजूला आहेत तर काही रांगा त्या बाजूला आहेत, यामुळे नागरिकांना वाहतूक कोंडीमध्ये सामना करावा लागत आहे. तर वडगाव नगरपंचायत आणि तळेगाव दाभाडे नगर परिषद यांनी जर हा रस्ता रुंद केला, एका वेळी दोन वाहनं जातील अशी व्यवस्था या ठिकाणी केली तर इथला प्रश्न लवकर सुटणार आहे. तर एका बाजूला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दरी आहे आणि याच रस्त्याच्या बाजूला तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीमध्ये कचरा टाकलेला आहे. हा रस्ता माउंट सेंट शाळेपर्यंत रुंद आहे, पण या ठिकाणी अरुंद असल्यामुळे जर कुठली गाडी या ठिकाणी आता या समोरनं टेम्पो आहे आणि बाजूला जर गाडी चार चार चारचाकी गाडी जर जात असेल तर ती दरीमध्ये पडू शकते, अशी इथली भयानक परिस्थिती झालेली आहे आणि यामध्ये प्रशासनाने पुढाकार घेतला पाहिजे. तर दुसऱ्या बाजूला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कचऱ्याचे ढीग लागलेले आहेत. या बाजूला जी मोठ्या प्रमाणामध्ये दरी आहे, दरीमध्ये वाहनं पलटी होऊन भीषण अपघात होऊ शकतो. तर लवकरात लवकर हा जो रस्ता आहे तळेगाव दाभाडे आणि वडगाव यांना जोडणारा हा आराखड्यातील रस्ता आहे, डीपी रस्ता आहे, पण हा रस्ता या ठिकाणी अरुंद असल्यामुळं वाहतूक कोंडी होत आहे आणि वाहनांच्या मोठ्या प्रमाणात रांगा लागत आहेत.
तर हा रस्ता त्वरित रुंदीकरण केला आणि या ठिकाणी जर दुतर्फा वाहने ये जा करू लागली तर इथं वाहतूक कोंडी होणार नाही. बऱ्याच ठिकाणी वाहतूक कोंडीमुळं नागरिक त्रस्त झालेले आहेत आणि लवकर घरी जाण्यासाठी हा जो नगर पंचायत आणि नगर परिषदेला जोडणारा जो रस्ता आहे, रस्ता या ठिकाणी अरुंद झाल्यामुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत. दुतर्फा लांब लचक रांगा लागलेल्या आहेत. तर लवकरात लवकर तळेगाव दाभाडे नगर परिषद आणि वडगाव नगर पंचायतीच्या वतीनं हा रस्त्याचा प्रश्न लवकर सोडवला पाहिजे. तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या हद्दीमध्ये या ठिकाणी अरुंद रस्ता आहे. हा रस्ता दोन गाड्या जर आल्या तर तासन तास एकाच ठिकाणी वाहनं थांबली जात आहेत. बघूयात तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या वतीनं अरुंद रस्त्याचं रुंदीकरण केव्हा होतंय आणि नगरपंचायत आणि नगर परिषदेला जोडणारा हा जो डीपी रस्ता आहे, आराखड्यातील रस्ता आहे, हा रस्ता केव्हा रुंद होतोय. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.